आदरणीय रतनजी टाटासाहेब यांच्या स्मरणार्थ चिखली येथील Tata Motors car plant T C F shop या कंपनीच्या अधिकारी, कर्मचारी व कामगार यांच्या वतीने चिखली सोनवणे वस्ती येथील विकास अनाथ आश्रम या आश्रमातील मुलांना लागणारा एक महिन्याचा किराणा व धान्यदान स्वरूपात देण्यात आले. यावेळी कंपनीतर्फे मुलांना एका वेळचे जेवणही देण्यात आले. चिखली सोनवणी वस्ती येथे विकास अनाथ आश्रम असून आश्रमामध्ये पन्नास मुले हे निवासी राहून शिक्षण घेत आहेत. आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष माऊली हरकळ हे या मुलाच्या सर्व जबाबदाऱ्या पार पडत आहेत. आश्रमामध्ये दाखल असलेल्या सर्व मुलांचे पालनपोषण, संगोपन व शिक्षणाची जबाबदारी संस्था काळजीपूर्वक पार पाडताना दिसत आहे. संस्थेच्या मागणीनुसार रतन टाटा कंपनीचे अधिकारी कर्मचारी हे नेहमीच आश्रमाला मदत करत असतात. अशाच मदतीच्या भावनेने आश्रमातील मुलांची गरज ओळखून कंपनीने एक महिन्याचा किराणा व धान्य दान स्वरूपात देण्याचा निर्णय घेतला आणि तो आज रोजी देण्यात आला. सोबत आश्रमाचे एक वेळचे जेवणही देण्यात आले. यावेळी कंपनीचे जनरल मॅनेजर अभय कुलकर्णी साहेब, शीतल जगताप मॅडम, एच आर विभाग टीम मेंबर नवनाथ झुरळे आणि त्यांचे सहकारी कर्मचारी व कंपनीचे अधिकारी, कर्मचारी, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान चिखली सोनवणे वस्ती येथील विकास अनाथ आश्रमाला समाजातील दानशूर व्यक्तींनी भेट देऊन आश्रमातील मुलांसाठी लागणाऱ्या वस्तू व साहित्याची मदत करावी असे आवाहन विकास अनाथ आश्रम यांच्या वतीने करण्यात आले.
तर काय सांगाल, आज अ, टाटा मोटर्स या कंपनीचे आज तुम्ही मुख्य असून आज या अनाथ आश्रमाला भेट दिली, काय उपक्रम होता आणि या रूपरेषा रूपरेषा काय होती?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझा परिचय करतो. मी अभय कुलकर्णी. मी टाटा मोटर्समध्ये जनरल मॅनेजर या पदावरती काम करतो आणि आम्ही मॅनेजमेंट आणि युनियन हे सगळे मिळून आणि कामगार युनियन सगळे मिळून कसे आम्ही सामाजिक कार्य करतो ह्याचं एक हे उदाहरण आहे. आमच्याकडे जी टाटा संस्कृती जी रुजू झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण आपलं काम करत असताना समाजाचं काय देणं लागतो आणि समाजासाठी आपण काय करू हे सगळे आमच्या संस्कारामध्ये रुजलेलं आहे. आणि त्याच संस्कारांच्या माध्यमाने ही टाटा मोटरची एवढी उपस्थिती कामगारांची इथं आहे की त्याच्यात दिसते की ते फक्त कामच नाही तर समाज सुधारण्याचं पण आपण का काम करतो. आणि ज्या ज्या गरजू लोकं आहेत समाजामध्ये, त्यांना आमच्या कंपनीतर्फे काय मदत करता येईल हे सर्वजण आम्ही एकत्रित होऊन हे कार्यक्रम स सादर करतो, अं, कार्यक्रमात सहभाग घेतो आणि आम्ही स मदत करायचा पूर्ण प्रयत्न करतो.
या सर्व कामगारांना एकत्र आणून जो प्रेरणादायी अ, आपण विचार मांडलाय, हा कशा पद्धतीने मांडलाय आणि याची नेमकं प्रेरणा कुठून भेटते?
ही प्रेरणा आमची जशी कामगारामधूनच येते. आमचे कामगारच एवढे हे आहेत की ते स्वतःच पुढाकार घेतात, ते माहिती काढतात आणि कुठे मदत आहे जर ते मॅनेजमेंटला अप्रोच करतात. मग आपण एक सगळेजण मिळून एक टीम तयार करतो आणि टीम तयार करून मग आमच्यातर्फे जी काय वर्गणी जमा करून आणि कंपनीच्या माध्यमातून, कंपनीच्या सी एस आर ॲक्टिव्हिटीमधून आपल्याला त्यात काय योगदान करता येईल हे सर्वजण मिळून आम्ही त्या समाज घडवण्याचा प्रयत्न करतो. आणि जे समाजामध्ये असे काही चांगले लोक आहेत, विकास अनाथाश्रमासारखे जे चालवणार आहेत, त्यांना आम्ही सढळ हाताने मदत करण्याचा प्रयत्न करतो.
रतनजी टाटा यांचा दातृत्वाचा वारसा तुम्ही ती कंपनी पुढे चालू ठेवली, त्याबद्दल काय सांगाल?
रतन टाटा आणि पूर्ण टाटा जे आधीचे, त्याच्या आधीचे पण जे लोक आहेत, त्यांचं जे not only म्हणजे फक्त कारखाना चालवणे किंवा हा त्यांचं हे म्हणून ते देश घडवण्याचं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे, भारत देशामध्ये ते जेव्हा आले गुजरातमधून, त्यांनी इकडे एंट्री केली भारतामध्ये, तेव्हापासून त्यांनी कधी त्यांना बाहेरचं मानलं नाही आणि भारत हा आपला देश आहे, ही भूमी आपली आहे म्हणून त्यांनी भरपूर भारतासाठी काम केलेलं आहे. आम्ही त्याच कार्यक्रमातले आणि त्या संस्थेचे एक पार्ट पार्ट आहोत, म्हणून ह्याचासुद्धा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि त्यांनी जे घालून दिलेले जे आम्हाला मार्गदर्शन तत्वे आहेत, मूल्य आहेत, त्याच मूल्याचा मार्ग अवलंबून करून आम्ही प्रयत्न करतो समाजामध्ये वावरण्याचा.
मला जाणून घेता नाही आली, तरी सुद्धा मी थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करतो की टाटा मोटर्समध्ये आता मी युनियनमध्ये काम करत असताना टाटा मोटर्सच्या माध्यमातून आपण सी एस आर ॲक्टिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात राबवतो कंपनीच्या माध्यमातून, परंतु दिवाळी सण आल्यानंतर आपण या समाजाला काहीतरी देणं लागतो अशी कामगारांच्या मनामध्ये भावना आमच्या झुरळे बुवांनी निर्माण केली आणि ती निर्माण केल्यानंतर गेल्या जवळजवळ मला वाटतं वीस वर्ष सातत्याने आम्ही दिवाळी दिवाळीच्या पिरियडमध्ये बरेचसे लोक सुट्टीवरती गेलेले असतात, आश्रमांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते लोक भेटत नाही, पण दिवाळीनंतर ते लोक आल्यानंतर अनाथांची दिवाळी साजरी करायची, आपण त्यांचा काय ना काय खारीचा वाटा देणं लागतो समाजाचं, या हिशोबाने बुवा प्रयत्न करतात. मला असं वाटतं की कामगारांच्या तयार केलेला जो गोळा केलेला जो पैसा आहे आणि मदत आहे ती तिसरी ॲक्टिव्हिटी आज आम्ही इथं करत आहोत. अशा ॲक्टिव्हिटी करण्यासाठी नक्कीच सरांसारखे जे लोक आहेत यांनी कुठेतरी संस्था चालू केल्या म्हणून आपल्याला हे कार्य करता येतं, त्यांना मदत खारीचा वाटा म्हणून मदत करतो आपण, परंतु आपल्याला स्वतःला अशा संस्था निर्माण करून चालवणं कठीण आहे. म्हणून मी सर्वप्रथम अशा संस्था चालवणाऱ्या सरांसारख्या लोकांना त्यांचं खूप अभिनंदन करतो की आणि त्यांना मनस्वी आभार देतो की तुमच्यामुळं या मुलांना आज आई वडिलांची प्रेम किंवा समाजात एक स्थान निर्माण झालं आहे. मी परत एकदा टाटा मोटर्सच्या वतीने आपणास शुभेच्छा देतो, आपल्या कार्यास शुभेच्छा देतो आणि या मुलांचा भविष्यासाठी आता आम्ही करतो आहोत काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी, पण फ्युचरमध्येही काही मदत लागली तर नक्की सर आवाहन करा युनियनच्या माध्यमातून आणि टाटा मोटर मॅनेजमेंटच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के आपणास मदत करू. धन्यवाद.
आपण नेहमीच टाटा मोटर्स म्हटलं की सामाजिक बांधिलकी जी आहे ते ते आपण नेहमी जाणीव ठेवतो. आत्ताच कार प्लांट युनियनचे जनरल सेक्रेटरी संजीवजी आसले यांचं आगमन झालंय, त्यांचं मी टाटा मोटर्स मित्र परिवारातर्फे स्वागत करतो. त्यांनी जसं म्हटलं की टाटा मोटर्स आणि सामाजिक बांधिलकी ही नेहमी एकत्र जाते आणि साहेबांनी म्हणजे टाटा साहेबांनी जे संस्कार आपल्याला सगळ्यांना दिलेले ती म्हणजे नुसता बिझनेस नाही, बिझनेस बरोबर आपल्या कंपनीच्या आजूबाजूला जी काही सोशल वर्क आहे ते नेहमी कायम ठेवलं पाहिजे. आज माऊली सरांचा आदर्श घेण्यासारखा आहे की त्यांनी पन्नास लोकांचं एक कुटुंब या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. आपण आपलं घरातलं कुटुंब चालवताना आपल्याला दैनंदिन किती अडचणी येतात ते आपल्याला माहिती आहे. आपलं चार लोकांचं कुटुंब असतं, पण रोज वेगळ्या समस्या असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात, त्या आपण सोडत असतो. आज सरांसमोर पन्नास लोकांच्या समस्या आहेत आणि ते कायम आहेत. म्हणजे रोज रडे त्याला कोण हे करे असं आपण ती म्हण आहे. त्या प्रकारे सरांना रोज एक नवीन आव्हान सा-, सामोरं जावं लागतं आणि आज आपण आलोय त्यानिमित्त त्यांना एक थोडीफार मदत आहे. या निमित्त आपण अजून थोडेसे प्रॉब्लेम समजून आपल्याला अजून आर्थिकरित्या किंवा एक आर्थिक म्हणण्यापेक्षा प्रेझेन्स आपल्यापैकी सगळे, मी असो किंवा तुम्ही असो किंवा आपल्याकडे स्किल्ड लोक आहेत जे आज तुमच्याकडे सगळ्यांकडे पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवातनं आपण जर का आता जे त्यांचे काही लोक I T I करतात त्यांना जर का आपण एक तास शिकवू शकलो तरी सुद्धा ते प्रत्येक वेळेस आर्थिक मदतच झाली पाहिजे असं काही नाही. अशा रीतीने आपण शिकू शकलो, काही लेक्चर्स घेऊ शकलो यांच्यासाठी, तेही एक करण्यासारखी गोष्ट आहे, तेही आपण त्याचाही विचार आपण केला पाहिजे. मी माझे दोन शब्द थांबवतो. परत एकदा माऊली सर तुमचे खूप खूप आभार.
तर काय सांगाल, हा उपक्रम घेण्यासाठी आपण महत्वाकांक्षी अ, बाळगून सगळ्यांना एकत्र करण्याचं काम केलंय, कुठून प्रेरणा आली आणि या उपक्रमाचा उद्देश काय होता?
नमस्कार, माझं नाव नवनाथ झुरळे. मी या टाटा मोटर्स कंपनीमध्ये कामाला गेले पंचवीस वर्षे आहे आणि ज्या संस्थेमध्ये आहे आमचे आदरणीय रतनजी टाटासाहेब यांनी आपला देह, देश, राष्ट्र आणि प्रेम याच्याबद्दल त्यांनी जी असणारी आपली आदराची भावना व्यक्त केली. कोरोना काळामध्ये त्यांनी अख्ख्या देशाला त्या ठिकाणी सर्वात प्रथम येऊन जो पुढाकार आणि मदत केली त्याचा असणारा वारसा घेऊन आम्ही गेले हे दहा ते बारा वर्ष झालं हा असणारा वारसा आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न करत आहोत. फुल नाही फुलाची पाकळी, खरोतायचा वाटा, आपल्या असणाऱ्या बुद्धीला जेवढं पटेल, जेवढं पेलवेल तेवढा आम्ही या ठिकाणी हा देण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये आमचे सर्व असणारे कामगार, सर्व मॅनेजमेंट, ऑफिस स्टाफ सर्वजण या ठिकाणी असणारे सढळ हाताने भरभरून असणारे मदत करतात आणि या मदतीतूनच हा असणारा उपक्रम त्या ठिकाणी काय केला जातो, वृद्धिंगत होत जातो आणि हा असाच असणारा वरचीवर त्या ठिकाणी वाढत जाणार आहे. टाटा साहेबांनी जसं आपल्या देशावर प्रेम केलं तसेच ते कामगारही समाजावर, राष्ट्रावर आणि देशावर प्रेम करत राहतील, असाच असणारा त्यांचा निरंतर वारसा आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न करत आहोत.
सुरुवात मराठवाड्याच्या या भूमिपुत्रांनी सुरुवात केलेली आहे. माऊली सरांचा परिचय म्हणजे माऊली सरांनी अतिशय खडतर प्रवासामधून हा आश्रम चालू केला आहे. त्यांना मदतही चांगल्या पद्धतीने झाली. विकास साने सरांनी जागा दिली, पण जागा दिल्यानंतरच्या ज्या अडचणी आहेत त्या त्यांनी स्वतःच्या हिमतीवर कशा पद्धतीने सॉल्व्ह करता येईल त्यासाठी टाटा मोटर्सचा खरोखर वाटा आहे. कारण मी नाही म्हटलं तरी इथं शंभर लोक टाटा मोटर्सचे जोडलेले आतापर्यंत. अनेकदा या आश्रमात आलेलो आहे. या आश्रमामध्ये सर मला अभिमानाने सांगायला लागतं की जी लोक जमली आहे त्यामध्ये नवनाथ जुळे बुवा यांचा तर वाटा आहेच, कारण कोणीतरी नेतृत्व केल्याशिवाय हे इतके लोक जमू शकत नाही. पण माझ्या कामगारांसोबतच आमचे जे टाटा मोटर्सचे मॅनेजमेंट टीम आहे, एच आर टीम आहे, त्यांचं देखील कौतुक, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये एच आरचा चांगला सपोर्ट आहे. एच आरची मदत असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी करता येत नाही. आणि कामगारांचे जे आमच्या टाटा मोटर्सच्या कामगारांमध्ये एक संस्कृती आहे की ती संस्कृती अशी पद्धतीने आहे की प्रत्येकाच्या मनात सेवाभाव निर्माण झालेला आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या वाढदिवसाच्या, मुलांच्या वाढदिवसाच्या दिवशी प्रत्येकांना काही ना काही गोष्टी करत असतो. मी एक छोटासा ड्राईव्ह चालू केला होता मध्ये, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकाच्या वाढदिवसाच्या दिवशी थोडी मदत घ्यायची. तर इथं जमलेले अनेक लोक आहे, मग पुंजाराम काटे असो, गडगिळे बुवा असो, गंधम असो, संदीप भाऊ आयर असो, सुनील गंगाळे असो, अशा अनेकांनी, बेगबाई, अशा अनेक लोक आहे, जाधव भाऊ, अशा अनेक लोकांनी मदत पोहोचवली मला, फोन केली आपले लांडे भाऊ, तर अशा लोकांनी मदत केली वाढदिवसाची. तर मी अनेकदा सर तुम्हालाही ती मदत पोहोचवली आहे. तर मदत करण्याचे भाव निर्माण झाले पाहिजे आणि ती निर्माण करायची क्षमता निर्माण झाली पाहिजे. आता आपल्यामध्ये नवनाथ बुवांनी एक असा एक चांगला ग्रुप बांधलाय, तो असा की सगळे परमनंट टीम मेंबर बरोबर सगळे नीम ट्रेनिंग टेम्पररी सगळे एकत्र केलेले आणि एकत्र करून ते देखील इथं आलेले, त्यांना देखील कळायला पाहिजे, आपल्या नवीन पिढीला कळायला पाहिजे नेमका सेवाभाव काय. या आश्रमाची सुरुवात जशी आहे तसे अनेक आश्रमात देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. प्रत्येकाची झोळी मजबूत करायची असेल तर तुमच्यासारखे सेवा करते, तुमच्याकरते तुमच्यासारखे दान धर्म करणारे लोक पाहिजे. आणि मी अभिमानाने सांगतो, टाटा मोटर्स हा असा ग्रुप आहे की त्यांच्या रक्ता रक्तामध्ये भिनलेली संस्कृती ही आहे की बाबा सेवा कशी करावी. माझ्या टाटा मोटर्सच्या कामगारांचा मला अभिमान आहे. आणि सर तुम्ही जी मदत मागितली ती मदत मला असं वाटत नाही की तुम्ही मदत मागितली आणि कोणी नकार दिलाय, तर आम्ही तुम्हाला कायम होकार दिलाय, कारण तुमचं काम आम्ही जवळून बघतो. सरांना पाच सहा पुरस्कार नॉमिनेट पण झालेले आहेत, त्यांना तेही भेटले. सरांसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
पंधरा वर्षामध्ये गव्हर्नमेंटचं अनुदान तर ह्या आश्रमला भेटलेलं नाही. पण प्रत्येक महिन्याला कोणतरी फिक्स येऊन मदत करतं असं कधीच नाही. पंधरा वर्षामध्ये ह्या गेटच्या बाहेर जाऊन कधी कोणाला काय थोडीशी मदत मागितली असं पण नाही. मग हे आश्रम चालतं कसं? तर खरोखर अभिमान असा वाटतो की टाटा ग्रुप जे काय म्हणतो ना आपण सर्व टाटा ग्रुपच्या वतीनं आपला आश्रम पंचवीस ते तीस टक्के कंटिन्यू चालतो. मग कसं चालतं तर हे प्रत्येक व्यक्ती आज आज तुम्ही सगळेजण आलात, असे बरेच जण येऊन गेलेले आपल्या इथले, प्रत्येक जण अशा सामूहिक कार्यक्रमामध्ये तर येतातच, परंतु आपली इंडिव्हिज्युअली आपल्या परिवाराला घेऊन येतात, कोणी आपण स्वतः येऊन मदत करतात. आता ह्याच्यामध्ये आमचे श्रीराम परदेशी सर पहिल्या दिवसापासून अटॅच आहेत मला, पहिल्या दिवसापासून मदत. नवनाथ जाधव सर आमचे तुम्हाला सांगतो, खरोखर एकदा टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. का माहिती का, चालू वर्षी आपले तीन मुलं I T आयला घातली, I T आयला गेले. गेले म्हणजे काय झालं की त्यांना फक्त प्रवेश देण्यासाठी मी प्रयत्न केला, परंतु तिथून मला फोन आला की त्यांची ही फी भरायची आहे, त्यांना बुक, त्यांचे कपडे, त्यांचे पुस्तकं, त्यांचं बरंच काय काय. तर मग ती अमाऊंट जरा मोठी लागली, मला चिंता पडली होती. पण पंधरा वर्षाचा अनुभव काय आलेला आहे, ह्या मुलांची खरी रिक्वायरमेंट जर असेल ना खरी, तुमच्यासारखं कोणी येऊन शंभर टक्के ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि मेसेज परमेश्वराचा त्या माणसाला जातो आणि तोच माणूस माझ्यापाशी येऊन ती रिक्वायरमेंट पूर्ण करतो. हे असा आत्मविश्वास मला पण आलेला. मग हे I T आयतला फोन आल्यानंतर आता हे सोळा सतरा हजार रुपये भरायचे मला थोडं शक्य नव्हतं. सहज सरांचा फोन आला मला, माऊली कसं चाललंय? म्हणलं अगदी चांगलं चाललंय. म्हणजे काय अडचण आहे का? म्हणलं भरपूर अडचण आहे, सांगा म्हणजे फक्त. त्यांना सांगितलं हे असा असा खर्च आहे, तर त्यांनी ऑन the spot मला वाटतं दुसऱ्या सेकंदालाच पाठवले असेल पैसे. आणि त्या तीन मुलांची ऍडमिशन झाली. दोन तीन महिने त्यांचा I T I चालू चांगला चाललेला आहे. I T I झाल्यानंतर सुद्धा तुम्ही आता खरोखर सगळे वरच्या स्टेपचे येतं, आमची मुलं जर I T I pass चांगल्या मात पद्धतीनं झाले तर तुमच्याकडेच घ्या त्यांना, <laughs> कारण कसं सगळेजण सगळ्याच्या सहकार्यानंच हे पुढे जाणार आहे. मग ह्या पंधरा वर्षामध्ये आतापर्यंत चार मुलं आपले कामाला लागले, त्यातला एक इंडियन नेव्हीमध्ये भरती झाला आणि दोन मुलींचे लग्न करून त्यांच्या डिलिव्हरी सुद्धा झालेले आहेत. मग आता हे करीत असताना एकटा माऊली हरकळ हे आश्रम चालवतो असं कधी होत नाही. हे सगळ्यांच्या सहकार्याने चाललेला हा एक प्रोजेक्ट आहे आणि सगळेजण थोडी थोडी मदत करतात आणि सगळ्यांच्या वतीनं हे चाललेलं सगळं. कारण कसं की मी पहिल्या दिवशी ठरवलेल्या काही गोष्टी त्या मेंटेन पंधरा वर्ष सुद्धा केलेल्या आहेत. पहिल्या मुलांसाठी काय ठरवलेलं आहे, बाहेर बनवलेलं आत काय घ्यायचं नाही खाण्यासाठी, अगदी मेंटेन ठेवलेलं आहे. का ठेवलं ते पण सांगतो. दुसरी गोष्ट काय त्यांच्यासाठी की सकाळी पाच ते सहा योगा केलाच पाहिजे. मग ह्या दोन गोष्टी मेंटेन ठेवल्या म्हणून हॉस्पिटलचा खर्च खर्च जे काय आहे ते माझा झिरो झाला. मागच्या वर्षामध्ये पन्नास मुलाचा फक्त सात हजार रुपये खर्च आला, म्हणजे जास्त आहे का? आपल्या एक एक मुलाला आपण सात हजार कितीतरी आपल्याला खर्च करावा लागतो हॉस्पिटलला. पण ह्यांना त्या दोन गोष्टी मेंटेन ठेवल्यामुळं अगदी मे हॉस्पिटलचा खर्च झिरो राहिला. माझ्यासाठी काय मी नियम केले होते की शंभर टक्के नावासाठी काम करायचं नाही, नाव नकोच, नाही तर मी माझंच नाव दिलं असतं त्याला. पण नावासाठी हे काम का नाही, मलाही असं दुसऱ्यांनी सांभाळलेलं आहे. ज्यांनी सांभाळलं मला त्यांनी कधीच म्हटलं नाही की आमच्यामुळं माऊलीचं चांगलं झालं. माझं ज्यावेळेस चांगलं झालं त्यावेळेसच मी ह्याचं ओपनिंग केलं, नाही तर मी प्रोडक्शन मॅनेजर पाचशे आठवलं होतो. ह्याचं ओपनिंग आणि रिझाईन एकाच दिवशी केलेलं आहे.
पंधरा वर्षापूर्वी साठ हजार माझं सुद्धा तिथं रिझाईन आहे. मग हे का केलं तर परमेश्वरांना मी अठरा वर्ष नोकरी केली ना, त्यावेळेस मला भरभरून परमेश्वरांना सुद्धा दिलं. म्हणजे माझ्या परिवाराला त्यांच्या लाईफला जे लागेल ना ते आधीच मला अठरा वर्षामध्ये भेटलं. मग ते भेटल्यानंतर मी थोडंसं विचार केला की आता माझं तर परमेश्वरानं चांगलं केलंय ना, मग आता माझ्या अवस्थेमध्ये कोण असेल ना, जसं मला कोणतरी सांभाळलं, त्या अवस्थेमधल्या मुलांना सहकार्य करण्याचं आजपासून शंभर टक्के काम माझं असेल. आणि गेली पंधरा वर्षे.